नमस्कार, मी मोना तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे shivkanya kitchen. तर आज आपल्या चॅनलवरती टाकला जाणारा हा पहिलाच video आहे. तर या व्हिडिओची सुरुवात करताना पहिल्या recipe मध्ये जी आपल्या महाराष्ट्राची पारंपरिक पुरणपोळी आहे, पारंपरिक recipe मधली recipe आहे महाराष्ट्राची राणी जी म्हटली जाते पुरणपोळी, तिचा आज आपण video टाकलेला आहे. त्याची recipe तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर सुरुवात करूया आपल्या recipe ला. इथं अर्धा किलो डाळ घेतलेली आहे, ती छान 3 ते 4 वेळा धुवून कुकरमध्ये काढून घ्यायची. गरजेनुसार पाणी घालायचं, चमचाभर तेल घालायचं आणि कुकर लावून द्यायचा. 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. दुसऱ्या बाजूला कणिक पण मळून घ्यायची आणि परत हे डाळ बघा, ही आपली 4-5 शिट्ट्या काढल्यानंतर शिजून झालेली आहे. तर ती एका भांड्यामध्ये काढून घ्यायची, त्यामध्ये पाणी घालून उकळी आणायला ठेवायचं. दुसऱ्या बाजूला आता ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी अळणी आमटी तयार करून घ्यायची. तर ही अळणी आमटी आपण आधी तयार करून घ्यायची, त्याच्यामध्ये फक्त तिखट घालायचं नाही, बाकी सगळी सेम प्रोसिजर करायची. नंतर ही आता आपली कटाची आमटी तयार करून घेऊया. पातेलं घ्यायचं, त्यामध्ये तेल घालायचं, तेलामध्ये राई, जिरं, कढीपत्ता घालून घ्यायचा. तो तडतडला की त्यामध्ये आपला जो तयार करून ठेवलेला मसाला असतो, भाजलेलं खोबरं आहे, लसूण, नंतर कोथिंबीर आणि जिरे पावडर, हे पाणी न घालता वाटून घेतलेलं मिश्रण आहे, ते मिश्रण ते या तेलामध्ये घालायचं आणि छान परतून घ्यायचं. परतून झालं की त्यामध्ये जो आपला साठवणुकीचा चटणीचा मसाला असतो तो गरजेनुसार तिखट कमी करून घालायचा. तो परतला की त्यामध्ये जे आपण डाळीमध्ये पाणी घालून उकळी आणायला ठेवलेलं ते उकळी आलेलं पाणी या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आणि पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. पूर्ण त्या डाळीमध्ये थोडाही पाण्याचा अंश ठेवायचा नाही. आणि इकडं पाणी काढून घेतलं की त्यामध्ये गरजेनुसार मीठ घालायचं, आमटी उकळी आणायला ठेवायची. आणि दुसऱ्या बाजूला जे आपण डाळ आहे त्याच्यातून पाणी काढून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये गरजेनुसार जेवढा आपला हवा तेवढा गूळ घालायचा आणि तो गूळ आतमध्ये घालून छान तो वितळायला गॅसवरती ठेवायचा, मधून मधून हलवत राहायचं. दुसऱ्या बाजूला जी आपली बाकीची तयारी आहे ती करून घ्यायची. कांदा भजी करण्यासाठी कांदा तळून चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये मीठ घालून ठेवलेलं होतं. त्यानंतर त्यामध्ये ओवा घालायचा, नंतर गरजेनुसार मीठ आणि गरजेनुसार मीठ घालायचं, थोडासा सोडा घालायचा आणि जेवढं त्या ह्याच्यामध्ये कांद्यामध्ये लागते तेवढं बेसन पीठ घालून ते छान मळून घ्यायचं. थोडंसं वरून कच्चं तेल घालायचं आणि नंतर या बाजूला आपण तळणाची तयारी करून घेऊया. दुसऱ्या बाजूला गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं आणि आधी आपण तळणाची कुरवडी जी असते ती तळून घ्यायची आणि ती तळून झाली की नंतर भजी तळायची. आता आपण पोळ्या करण्याआधी भजी तळण वगैरे तळून का घ्यायचं, तर जेव्हा आपण पुरणपोळी बनवतो त्याच्यासाठी आपल्याला खूप जास्त तेलाचा वापर होतो, तेल लागतं. तर आपण जर आधी तळण हे तळून घेतलं तर जे आपलं तळून झालेलं उरलेलं तेल असतं ते तेल आपल्या पोळ्यांसाठी वापरता येतं आणि खूप जास्त तेल वेस्टेज जात नाही. म्हणून आधी तळण तळून घ्यायचं. तर हे आपले तळण तळून झालं, भजी तळून झाली. त्यानंतर काय करायचं, कुकर होता त्याच्यामध्ये भात लावला, भात लावून घ्यायचा सर्वप्रथम आणि पाणी आपण जे वापरतो भातासाठी ते काढून घ्यायचं, ते झाडांना वापरायचं. असं इतरत्र टाकण्यापेक्षा झाडांनाही ते छान वापरलं जातं. भात आपण हा मीठ घालून जेवढं मीठ आहे तेवढं घालून प्रमाणामध्ये कुकर पण लावून घ्यायचा. आता भात एका बाजूला शिजत आहे, बाकी तयार करून घेऊया. पुरणामध्ये जे आपण गूळ घालून ठेवलेला होता तो गूळ आटल्यानंतर हलवून हलवून आटून घ्यायचा. नंतर ते पुरण तयार करून घ्यायचं. पुरण तयार झालं, बाकीची तयारी झालेली आहे आपली सगळी. तर इकडं कुरवडी तळून झाली, भजी तळून झाली, पुरण तयार झालं, कटाची आमटी झाली, अळणी आमटी झाली. आपण कणिक मळून ठेवलेली होती, त्याला पण एक 10 ते 15 मिनिटांनंतर हे छान मुरण तयार झालेली आहे. तर त्यानंतर आपण आता पोळ्यांना सुरुवात करूया. तर ही पहिली पोळी आपली टाकली आहे, छान टम्म फुगली होती. तेलच्या पोळ्या छान मऊ लुसलुशीत आणि पातळ पण छान होतात आणि पुरण एकदम काठोकाठ भरलं जातं. पोळी करताना कधीही 2-3 वेळा पलटून घ्यायची नाही. तेलवरची पोळी फक्त एकदाच पलटली जाते. त्यानंतर हे बघा उंडा तयार करून घ्यायचा आपला. मग सैलसर अशी कणिक तयार करून घ्यायची. तर त्यामध्ये पुरण घालायचं, उंडा तयार करून घ्यायचा, खाली पोळपाटाला तेल लावायचं, त्याच्यावरतूनही छान तेल लावायचं, उंडा असा छान पसरून घ्यायचा आणि पुरण ही अशी जी उंडा आहे तो असा लाटून घ्यायचा. छान तेल लावून पलटून पलटून 1 ते 2 वेळाच, एक वेळाच अशी पोळी पलटायची आणि लाटून घ्यायची. कडेपर्यंत काठोकाठ पुरण जातं. पोळपाट फिरवून फिरवून पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटून झाली की वरून थोडंसं त्याच्यावरती तेल लावायचं आणि तेल लावून त्या ह्याच्यावरती आपल्या लाटण्यावरती ती पोळी काढून घ्यायची आणि अशी छान तव्यावरती टाकून द्यायची. एकदाच पलटी करायची. तयार आहे आपली पुरणपोळी. छान मऊ लुसलुशीत छान होतात. तयार आहे आपला पुरणपोळीचा संपुर्ण स्वयंपाक. तर ताट वाढून घेऊया. एका वाटीमध्ये आमटी वाढून घेतली, दुसऱ्या वाटीमध्ये दूध घ्यायचं, नंतर पुरणपोळी, लिंबाची फोड, भजी, तळण, नंतर दुधामध्ये तुपाची धार सोडून घ्यायची, नंतर अळणी आमटी घ्यायची, भात. तर या सर्वजण जेवायला. पुरणपोळीचा स्वयंपाक. पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.